Hello everyone, good morning all. आज हनुमान जयंती आहे, तर तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी माझी आंघोळ वगैरे करून झाली, स्किन केअर, सनस्क्रीन, मॉइश्चरायझर वगैरे लावून झालं. प्रशांतजींनी माझ्या आधी आंघोळ केली आणि ते दर्शनाला गेलेले आहे. तर प्रशांतजी काय घावन खाऊन कंटाळले नाही, मी मात्र बनवून कंटाळली. तर मी त्यांना बोलली की हिरव्या मिरच्या संपल्या आहे म्हटलं, येता येता हिरवी मिरची घेऊन या आणि लिंब घेऊन या, कारण प्रशांतजींना रोज दोन तीन लिंब ते दिवसभरात घेतात. चांगलं आहे, जे की विटॅमिन सी मिळतं त्याच्यापासून आपल्याला, जे की आपल्या त्वचेसाठी फूडचं काम करतं. आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून लिंबू घ्यायलाच पाहिजे. आंबट फळं जी आहे ज्यांच्यामध्ये विटॅमिन सी असतं ते घ्यायलाच पाहिजे. तर त्यांना म्हटलं तुम्ही लिंबू आणि मिरच्या घेऊन या, मग तुम्हाला आल्यानंतर मी पोहे बनवून देते. आज काहीतरी डिफरंट नाश्ता, अंडी वगैरे तर काय आज उकडू शकत नाही. त्यानंतर त्यांना मग पोहे आणि दूध वगैरे असा नाश्ता बनवून दिले एकदा, आणि म्हणजे मला निवांत मग देवांची पूजा करता येईल. तर चला आता ते येईपर्यंत मी पोह्यांची तयारी करून घेते, कांदा वगैरे सगळं कट करून घेते. त्यानंतर एक ताईंचा कमेंट होता की तुझं बऱ्यापैकी वजन कमी झालं असेल, जिममध्ये वेईंग मशीन नाही का, तू करून बघ. जिममध्ये वेईंग मशीन आहे, पण नेमकं ते एवढ्यातच खराब झालेलं आहे, नाही तर जिममध्ये वेईंग मशीन आहे. आणि मी पण म्हटलं नाही, असं एकदम ड्रास्टिक चेंज आपण म्हणतो ना, तो झाल्यानंतरच आपण शेअर करू, म्हणजे मलाही छान वाटेल आणि तुम्हालाही छान वाटेल. तर चला आता कांदा वगैरे कट करून घेते मी. हॅलो. काल एक दोन मैत्रिणींनी कमेंट केले की जयंती नाही जन्मोत्सव म्हणायचा, तर आज आहे हनुमानजींचा जन्मोत्सव, म्हणून मी छान अशी इथे फुलांनी सजावट केली, तुपाचा दिवा लावला, हनुमानजींचा फोटो तिथे ठेवला. इथे मी सगळ्या देवांना फुलं अर्पण करून घेतली आणि छान अशी पूजा झाली.
आज मी पुन्हा सकाळी सकाळी नाही, ॲक्च्युली दुपारी साडे अकरा ते एक वाजला आहे आता. म्हणजे एकला निघाली मी जिममधनं, सव्वा वाजला. तर जाऊन आली जिममध्ये, कारण की आज आहे आमची किटी पार्टी. संध्याकाळी सहा ते आठ टायमिंग आहे, त्याच्यामुळे मग आज जाऊन आली. आत्ता प्रशांतजींना फोन केला, ते दहा मिनटात घरी येत आहे. कणिक भिजून आली, गरम गरम पोळ्या करून त्यांना जेवायला देईल. प्रतिकाही माझी वाट बघतोय. ऊन बघा किती, डोळे पण उघडणार नाही बघा. आज मी माझा सनग्लास आणायला विसरले. इतकं ऊन आहे की डोळेच उघडत नाही, म्हणजे अक्षरशः इतकं कडक ऊन आहे.
संध्याकाळी किटी पार्टी आहे म्हणून म्हटलं आपण भाजी आधीच बनवून जाऊ. तर इथे मी पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. मी बनवत आहे पालक पनीर. तूप गरम झाल्यानंतर जिरं छान त्यात मी मस्तपैकी तडतडू दिलं. त्यानंतर लसूण छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे.
लसणाचा फार मोठा रोल असतो ह्या भाजीमध्ये ॲक्च्युली. आणि मी दोन मीडियम साईजचे कन कांदे जे आहे ते कट करून घेतले. आता हे जे खडे मसाले आहे ना ते मी सुरुवातीलाच टाकायला हवे होते, पण ठीक आहे चला. मी दालचिनी आणि दोन लवंगा टाकल्या आणि त्यानंतर मी दोन तेजपत्तासुद्धा टाकणार आहे. साईडला मी पाणी गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये निवडलेली आणि स्वच्छ धुतलेली पालक दोनच मिनटं ठेवली आणि लगेच ती त्यातनं काढून बर्फाच्या एकदम थंडगार पाण्यात ठेवली, जेणेकरून तिचा जो हिरवा रंग आहे तो तसाच बरकरार राहो. आणि ती थंड झाल्यावर मस्तपैकी मिक्सर ग्राइंडरमध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि पालक ग्राइंड करून घेतलेली आहे. साईडला इथे तेलामध्ये मी हळद, लाल तिखट, त्यानंतर धना पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याआधी पण मी एकदा पालक पनीरची रेसिपी शेअर केली आहे, म्हणून पालकची जी मेथड आहे ती एवढी डिटेलमध्ये तुमच्याशी शेअर नाही केली, जी की मी आता सांगितली तुम्हाला की कसं मी तिला बॉईल केलं आणि आता ग्राइंड केलं. मस्तपैकी हिरवागार कलर बघा तिचा जसाच्या तसा आहे. उकडल्यानंतर काय व्हायचं म्हणजे दोनच मिनटं ती ठेवायची गरम पाण्यात, एकदम उकळत्या पाण्यात, आणि थंड पाण्यात ठेवायची लगेच, बर्फाच्या पाण्यात डायरेक्ट, म्हणजे तिचा कलर जो आहे तो जात नाही. तर आपल्याला जशी पण हवी घट्ट पातळ तसं आपण पाणी टाकू शकतो. आता आमच्या घरामध्ये सध्या राईस हा बनतच नाही आहे, तर पोळीबरोबरच खाणार आहे प्रशांतजी आणि प्रतीक, तर मी घट्टच ठेवली. बटर टाकलं. बटर टाकल्यामुळे काय होतं, ह्या भाजीला ना खूप स्मूद असं क्रीमी स्ट्रक्चर येतं भाजीला, खूप छान अशी क्रीमी ग्रेव्ही वाटते तिची एकदम. तर बटर टाकल्यानंतर बटर मी छान असं हलवून दिलं. त्यानंतर मी इथे कच्चंच पनीर टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर थोडंसं रोस्ट करून घेऊ शकता, परंतु परत ॲडिशनल कॅलरीज ॲड होतील तूप तेलामध्ये जर पनीर थोडंसं शॅलो फ्राय केलं तर, आणि त्या मला नको हव्या होत्या. आणि पालक पनीरमध्ये मी असंही पनीर कच्चंच टाकते आणि पनीरला जास्त शिजवायचं नसतं, तुम्हाला कल्पना असेलच, नाही तर ते रबरासारखं होऊन जातं. त्यानंतर भाजीची टेस्ट अजून छान लागावी यासाठी मी कसुरी मेथी छोट्या तडका पॅनमध्ये साईडला थोडीशी गरम करून घेतली आणि हाताने अशी मस्तपैकी तिची पावडर करून कुस्करून अशी टाकून दिली. आता इथे माझ्याकडे ना अमूलचं क्रीम आहे, करीनाने तो चीज केक बनवण्यासाठी आणलं होतं, तर म्हटलं आता घरात आहे तर त्याचा वापर केला पाहिजे, तर मी ते अमूलचं फ्रेश क्रीम इथे वापरलेलं आहे. तुम्ही आपल्या घराच्या दुधाला आलेली जी साय असते तिचा वापर केला तरी चालेल. तर इथे भाजी बनवून तयार आहे. आता तिला अजून आपण एक्स्ट्रा तडका देणार आहोत, त्यासाठी मी तडका पॅनमध्ये इथे तूप घेतलेलं आहे. हा तडका ऑप्शनल आहे, पण दिला तर खूप छान धाबा टाई धाबा स्टाईल टेस्ट लागते. जिरं छान तडतडल्यानंतर पुन्हा लसूण कट केलेला टाकला बऱ्यापैकी मी. लसणाने ह्या भाजीची चव खूप छान लागते. भरपूर लसूण वापरायचा, दोन्ही वेळेस वापरायचा, म्हणजे अजूनच छान टेस्ट लागते. आणि लसूण जिरं छान तडतडल्यानंतर माझ्याकडे ज्या सुक्या लाल मिरच्या आहे, बेडगी मिरची माझ्याकडे जी की खूपच जाड आहे, तर दोन मिरच्यांचे मी चार असे तुकडे करून घेतले मस्तपैकी. आणि मिरच्या कशा लगेच त्या काळ्या होऊन जातात, लगेच जळता पटकन वाळलेल्या असतात, म्हणून मी लास्टला मिरच्या टाकल्या आणि तो तडका असा भाजीवर टाकून घेतला. तुम्ही बघू शकता ही भाजी दिसायला किती छान दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान लागली. प्रशांतजी आणि प्रतीक दोघांनाही ही भाजी खूप आवडली. आज मी काही डाएट करणार नाही आहे, किटीमध्ये जे असेल ते मी खाणार आहे. वन्स इन अ वीक किंवा वन्स इन अ मंथ आपण चीट मील खाऊ शकतो आणि इतकं काय हा हार्ड अँड फास्ट नाही की मी दुसरं काही खान खाणारच नाही बुवा असं. तरी प्रशांतजींच्या बड्डेला बघा मी केकचा बाईटसुद्धा घेतला नाही, परंतु आज मी ठरवलं आहे चीट डे करायचा. भाजी बनवून झाल्यानंतर तसे चार पाच वाजत आले होते, परंतु बाहेर खूप उष्णता होती, तर साखरेचा वापर न करता इथे मी गूळ, लिंबू, मीठ आणि बर्फ टाकून छान असं आमच्या तिघांसाठी मस्त सरबत केलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे, थंडगार प्यायची इच्छा होते, तर अशा वेळेस आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून देखील आपण सरबत बनवू शकतो. गुळातही तेवढ्याच कॅलरीज असतात जेवढ्या साखरेमध्ये असतात, परंतु गूळ हा इतका अनहेल्दी नाही आहे जितके की साखर आपल्यासाठी अनहेल्दी आहे. प्रतीक बघा खुश होऊन गेला, बोलला मला. इथे प्रतीक आणि प्रशांतजी छावा मूवी बघताय, कारण प्रशांतजींनी बघितला नाही आहे, तर ते दोघं मूवी बघताय. इथे प्रशांतजींना मी ड्रिंक दिलं, ते बोलले मी घराच्या कपड्यांमध्ये, मला घेऊ नको.
आता मी तयारी करणार आहे किटीला जाण्यासाठी. चला, इथे माझा मेकअप करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता फक्त मला चेंज करायचं आहे, परंतु त्याआधी मी एक व्हिडिओ शूट करून घेईल आणि नंतर मग किटीसाठी चेंज करेल. व्हिडिओसाठी मी वेगळा ड्रेस घालेल आणि मग किटीसाठी वेगळा ड्रेस घालेल. कसं झालं माझा मेकअप? गाईज, मी किटीसाठी हा ड्रेस वेअर केला आहे, कारण की किटीचा जो ड्रेसचा थीम आहे तो ब्लॅक वेस्टर्न ड्रेस ठेवण्यात आला आहे. आणि मी काल परवा घातला होता बघा हा, करीनाबरोबर रील शूट करायची होती तेव्हा, तर मग वरच्यावर होता आणि थीम पण हा आहे, म्हणून मी हा ड्रेस वेअर केलेला आहे. हा बघा, थोडंसं पोट अजून आहे माझं, ते पोटावरचं फॅट काय लवकर जात नाही. तर निघा निघाली मी, ऑलरेडी कोणीतरी येत आहे, मी त्यांची वाट बघत होते. तर खूप लेट झाली मी किटीला जाण्यासाठी, सहाचा टायमिंग आहे, ऑलमोस्ट सात वाजत आले. आता मी चालली आहे. आता सोसायटीच्या सोसायटीमध्ये हा ड्रेस मला करीनानेच घेतला आहे माझ्या एका बर्थडेला. तर खूप लेट झाली मी, एक तास लेट झाली आणि इनमिन एक तासाची आमची किटी असते. हां, लेट का झाली? कोणीतरी येणार होतं, मी त्यांची वाट बघत होते घराच्या कामाशी रिलेटेडच. चला. हा.
आणि ह्या बघा माझ्या मैत्रिणी छान छान मस्त सगळ्या रेडी होऊन आल्या आहे. हाय रसिका, हाय स्नेहल, हाय फाल्गुनी, <laughs> मानसी, दीपा, सायली, सुखदा आणि ही आहे राधा. ते फूड सर्व होतंय. घरी बनवलंय का तुम्ही? ऑर्डर केलंय का?
केक होममेड आहे.
कोणी बनवला?
केक.
हा, हो का?
केक होममेड आहे.
बरं. हे बघा, इथे आहे नूडल्स आणि चिप्स आणि हे काय कोल्ड ड्रिंक असं आहे. आता आता ह्या सगळ्या खाण्यासाठी बसताय.
दीपा आणि सायली ह्या दोघी किटीच्या होस्ट होत्या. त्यांनी केक आणला होता. ह्या बघा, ह्या दोघी टाळ्या वाजवताना शेजारी शेजारी उभ्या आहे. आणि ह्या महिन्यामध्ये नु नुकताच ह्या तिघींचा बर्थडे होऊन गेला आहे, म्हणून त्या तिघींनाही मग केक कट करायला लावला. खूप छान केकची टेस्ट होती, खूप फ्रेश वाटत होता. आणि हे बघा, आम्ही सगळ्या मैत्रिणी किती छान मस्त एन्जॉय करतोय. रसिका बघा किती एन्जॉय करते छान. नंतर तिने माझ्या हातातनं मोबाईल घेतला, ती बोलली मी तुमचं शूट घेते. गाण्यांवर आम्ही डान्स करतोय, परंतु कॉपीराईटमुळे गाणे घेता येत नाही, तर मला काही इतकं छान नाचता येत नाही, परंतु हो आवड मात्र प्रचंड आहे. तर खूप आम्ही मैत्रिणींनी धमाल केली. आणि मी बऱ्याच वर्षापासून किटी करते आणि हैदराबादमध्ये पहिल्यांदाच मी ही किटी सुरू केली आहे. आजची आमची तिसरी किटी आहे. पहिली किटी नाही झाली, दुसरीला गेली होती मी आणि आजची तिसरी. बारा जणी आहोत. आणि हे बघा, सायली पण मस्तपैकी डान्स करते.
नाही, चांगलं आहे.
आणि ह्या सगळ्या मराठी आहे. आमचा हा मराठी लेडीजचा ग्रुप आहे. तर गेम असा होता की एका बॉक्समध्ये गिफ्ट होतं, पण परंतु वरून त्याला बरंच रॅप केलेलं होतं. तर ज्याच्या हातात बॉक्स असताना गाणं थांबलं की त्याने ते वरचं काढायचं, ओपन करायचं आणि शेवटी मग गिफ्टचं बॉक्स ज्याच्या हातात असताना गाणं बंद होईल त्याला ते गिफ्ट मिळेल, असा काही हा गॅ गेम होता. तर खूप आम्ही एन्जॉय केला. बाय the way, आम्ही जो खाली कचरा केला तो सगळा आवरून घेतला, कारण ते सोसायटीचे नियम आहे. तुम्हाला योगा रूम किंवा एरोबि ॲरोबिक रूममध्ये होतं ह आमची किटी पार्टी, तर ते तुम्हाला वापरायला मिळतं, परंतु तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही तिथे घाण नाही करायची. तर आम्ही जे पण काही कागदं वगैरे झाले होते, कचरा झाला होता, तो सगळा आम्ही आवरून घेतला. हे बघा, सुखदा गेम जिंकलेली आहे आणि प्रचंड हल्ला गुल्ला, खूप मजा येत होती, खूप एन्जॉय केला आम्ही आजच्या किटीमध्ये. ह्या बघा, आपण सुखदाला विचारू आता.
सुखदा या गेमची विनर झालेली आहे आणि तिला भेटलेली आहे fruit plate. Are you happy? अच्छा, हमें चॉकलेट्स है, हम लोगों को चॉकलेट्स मिले हैं. आणि आज मी कुठली डायटिंग केली नाही, मी नूडल्स खाल्ल्या आणि काय ग काय पिलो आपण? हा, चिप्स खाल्ले, माझा पिलं, कारण की म्हटलं चला एक दिवस चालतो ना चीट डे, नाही का? आज चीट डे होता माझा.
उधर फ्रेंड है, वो बनाती है स्वाति गुप्ता. हाँ, नहीं, केसी स्वाति. अरे मैं बोल रही थी पापा को, तो देखने तो दो तीन बार और.
एक मिनिट हा.
पहले बॉल छोड़. टू थ्री एक. जो ज्यादा से ज्यादा पकड़ेगा.
मैं टेन टाइम में आ जाऊंगी.
दो पकड़ो ही मत इसको.
नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे,
देख लो इनको, गणपति में
जान ले लो ना जान रे, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं.
आता आम्ही इथे ज्या सगळ्या लेडीज आहोत ना, दोन मिसिंग आहेत, गावाला गेल्या आहेत त्या, आणि आम्ही दहा जणी आहोत. यातल्या बऱ्यापैकी वर्किंग आहे, टीचर आहे, I T सेक्टरमध्ये कोणी काम करतं आहे, तर चांगल्या चांगल्या जॉब करणाऱ्या आहे. काही एक दोन जणी छोट्या बाळांच्या मम्मी आहे. ही बघा ऑरेंज टॉप टॉपमध्ये आपली राधा, तिचं पण सहा महिन्याचं बाळ आहे. आणि खूप आम्ही धमाल केली. आणि मला असंच वाटतं की बायकांमागे खूप सगळे कामं असतात, खूप जबाबदाऱ्या असतात, खूप रिस्पॉन्सिबिलिटीज असतात. मग त्या वर्किंग असो किंवा होममेकर असो, तर तरीसुद्धा आपण थोडासा वेळ आपल्यासाठी काढला पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे. आणि मला पहिल्यापासून किटी करायला याच्याचसाठी आवडतं की किटीमध्ये काय होतं ना, आपण तेवढ्या वेळापुरतं आपलं सगळं विसरून जातो आणि तेवढे जे काही एक दोन तास मस्तपैकी एन्जॉय करतो. हे बघा, सगळ्यांनी मस्त वेस्टर्न ड्रेस घालून आल्या होत्या सगळ्याजणी. काही कोणी स्कर्ट घातला आहे, कोणी जीन्स टॉप घातला आहे, तर खूप मजा येते. तुमच्यापैकी कोण कोण किटी
म्युझिक टीचर खूप सारे.
सहा ते आठ किटीचं टायमिंग होतं. मी थोडी लेटच गेली होती, पण लिटरली आता नऊ वाजले आणि मी भाजी करून आली, कणिक भिजून आली, पालक पनीर केलेलं आहे, तुम्हाला आता दाखवलंच मी. गरम गरम पोळ्या करून प्रतीकला आणि त्याच्या पप्पांना जेवायला देईल. तर खूप धमाल केली आम्ही, खूप मजा आली. रॅम्प वॉक केला, खूप डान्स केला. आणि खरं किटीचं हेच असतं की तुम्ही छोटंसं गेट टुगेदर करता, स्वतःसाठी थोडासा वेळ काढता, तेवढा वेळ तुम्ही एन्जॉय करता. तर म्हणून किटी मी खूप इंटरेस्टेड असते किटी करण्यामध्ये, कारण की मला असंच वाटतं की आपण प्रत्येकाने थोडासा वेळ काढला पाहिजे स्वतःसाठी आणि एन्जॉय केलं पाहिजे. खूप छान गेले एक दोन तास, मजा आली, खरंच मजा आली.
आम्ही सगळ्यांनी रॅम्प वॉक देखील केला एक गंमत म्हणून, आणि रॅम्प वॉक बघायला गाण्याबरोबरच छान वाटतं. बट you all know की कॉपीराईटमुळे आपण गाणं घेऊ शकत नाही. तर सगळ्यांनी रॅम्प वॉक केला. त्यानंतर आम्ही खाल्लं, डान्स केला. तुम्हाला तर सगळं दाखवलंच मी. तरी दोघी जणी नव्हत्या, त्यांना आम्ही मिस केलं. ही आहे मानसी. आता मला प्रत्येकीचं प्रोफेशन नाही माहिती. माझ्या मागे जी आली ती होती सुखदा. अच्छा, मी इंट्रोडक्शन सुरुवातीलाच त्यांचं करून दिलं नाही का. तुम्ही जर ओळखलं असेल, रामनवमीच्या दिवशी फाल्गुनी सीता बनलेली होती बघा. तर छान असा माझा ग्रुप तयार झालेला आहे इथे मराठी बायकांचा. आणि किटीच्या निमित्तानं का होईना आम्ही महिन्यातनं एकदा भेटतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. कुणाला पार्टी करायला आवडत असेल, कुणाला ट्रॅव्हल करायला आवडतं, कुणाला देवदर्शनं घ्यायला आवडतात. कसं का होईना, जे आपल्याला आवडतं त्याच्यामध्ये आपण टाईम स्पेंड केला पाहिजे. इतर सगळ्या जबाबदाऱ्या तर आहेच, त्या तर आपल्याला कंप्लीट कराव्याच लागतात, परंतु त्याचबरोबर थोडासा वेळ स्वतःसाठी, स्वतःला जे आवडतं ते करण्यासाठी आपण काढलाच पाहिजे आणि त्या गोष्टी केल्याच पाहिजे ज्याच्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट वाटतो. तर तर आशा करते की आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमच्यापैकी कुठल्या कुठल्या मैत्रिणींना किटी पार्टी करायला आवडते? तुम्ही किटी करतात का? तुमच्या किटी मार किटी पार्टीमध्ये तुम्ही नवीन असं काय करतात? तुमच्या आयडियाज देखील तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता.